सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा निघले आझाद मैदानावर. आता मी लोणावळ्याला आहे, पाहू शकता. मी आता नाश्ता करून निघालेलो आहे. पहा मित्रांनो, हे लोणावळा, हे इष्टी आगर आहे, पाहू शकता. आता त्यांनी नाश्ता चाललेला आहे भरपूर. असा नाद नाही करायचा. तुम्ही या, आम्ही जाणार आहे लो मुक्काम पोस्ट दादरवरून डायरेक्ट आझाद मैदान, दादांना भेटायचं. मराठा लाख मराठा. मित्रांनो, भर पावसात गाडी चालवणारे ड्रायव्हर आम्ही निघालेलो आहे दादर आझाद मैदानावर. पाहू शकता मित्रांनो, ना भूतो ना भविष्य असा लोणावळा, भरपूर असा पाऊस पडतोय आणि आम्ही निघालेलो आहे उपोषणा ठिकाणी मनोज दादा जरांगेंना भेटायला निघालेलो आहे. दादा आपल्यासाठी एक मराठा लाख मराठा आझाद मैदानावर बसलेले आहेत. मनापासून तुमचा धन्यवाद करतो आणि मी निघालेलो आहे आझाद मैदानावर. वा, एक मराठा लाख मराठा, वा, आनंद आहे, आनंद आहे. <laughs> मुंबई भर मुंबईला गाड्या चालू असतात, भरपूर असं ट्रॉफिक आहे. पाहू शकता मित्रांनो, मी आलेलो आहे परळ डेपो येथे. एक मराठा लाख मराठा याच्यासाठी.
मैं इधर मेरा बचपन से मैं लाल बाग काला चौकी में रहता हूँ.
देखो, लालबाग चाला काला चौकी में ये टैक्सी वाले रहते रहते हैं और मैं व्ही व्ही एस मामा अभी आता चाललो आहे मी आझाद मैदानावर. तुम्ही पाहू शकता, टॅक्सीनी प्रवास करत आहे व्ही व्ही एस मामा. पहा मित्रांनो, मी आत्ता टॅक्सीनी प्रवास करत आहे आणि हे स्वतः लहानपणापासून हे मुंबईला राहिला आहे. तर मुंबईला राहिला असल्यामुळं यांना मुंबईची सर्व माहिती आहे. जिकडे बघावा तिकडे पोलिसांच्या गाड्याच गाड्या उभ्या आहेत. पहा, पाहू शकता, मी आलेलो आहे आझाद मैदान येथे, जिथे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे अमरण उपोषणाला बसले आहेत. तिथे मी स्वतः आलेलो आहे. पहा मित्रांनो, व्ही व्ही एस मामा पाहू शकता, राहुल भैया इंदापूरहून डायरेक्ट
ते पदार्थ एक किंवा दोन दिवसामध्ये एक किंवा दोन दिवसामध्ये खराब होणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वाटून घ्या.
बावीस चाकी गाडी लेलंड भरून आणलेला आहे माल.
आणि जे आठ दिवस, दहा दिवस राहणारे खराब सुके मेवे आहेत ते काय करूया, ते आपण स्टोरेजला ठेवूया.
पाहू शकता, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा आपला मराठ्यांसाठी एक मराठा लाख मराठा.
काय माहिती आहे का, बघा, मदत येते आपली. आता महापूर आलाय मदतीचा, समजा चार दिवसानंतर सगळ्यांना वाटेल की आता मदत आपण थांबूया.
राहुल भैया स्वतः
मग ती मदत आपल्याला काय करता येईल माहिती आहे का? ते सुका मेवा आहे ना, चार दिवसानंतरचा वेळ आपल्याला आपलं संपुष्टात येईल किंवा आपल्याला असं वाटतं की बाहेरून आपल्याला एक किंवा दोन दिवस आपल्याला लागणार आहे, त्यावेळी ती मदत
नेतृत्वाखाली दोनशे कार्यकर्ते इंदापूरहून डायरेक्ट इथं.
परत आपल्या उपयोगी लागेल की बाबा आपण आले ती मदत बांधवांपर्यंत.
पहा मित्रांनो, एक मराठा लाख मराठा आपल्या बांधवांना ड्रायफ्रूट घेऊन आणले आहे इंदापूरवरून.
संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावर व्ही व्ही एस मामा स्वतः पाहू शकता. एक मिनिट. पाहू शकता मित्रांनो, आपल्या न्यायासाठी, आपल्या मुलाबाळांच्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील स्वतः अमरण उपोषणाला बसले आहेत. मी स्वतः व्ही व्ही एस मामा पाटलांना भेटायला आलेलो आहे. राजगुरुनगर खेडवरून डायरेक्ट पाटलांना भेटायला आलो आहे. आपल्या देवाला न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे मित्रांनो. आपल्या देवाला न्याय मिळालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज नंतर जे दैवत असेल आपलं तर ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील असं आपलं दैवत आहे मित्रांनो. पाहू शकता, आपल्या दैवताला न्याय मिळालाच पाहिजे. व्ही एस मामाची मनापासून इच्छा. पाहू शकता, आपलं दैवत मनोजदादा जरांगे पाटील स्वतः अमरण उपोषण. हा मित्रांनो, आपल्या देवाला न्याय मिळालाच पाहिजे ही सगळ्यांची भावना. मी राजगुरुनगर खेडहून आलेलो आहे. पाहू शकता, मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला हजारोच्या करोडोच्या संख्येने इथं जमलेले माझे बांधव. एकच मिनिट. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ज्यांना कोणाला मानत असेल तर ते म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. माझ्या राजाला न्याय मिळालाच पाहिजे. पहा मित्रांनो, आझाद मैदानावर मी super super star V V S मामा राजगुरुनगर खेडवरून आलेलो आहे. पाहू शकता, आझाद मैदानावर माझे सगळे लाडके भाचे आणि माझ्यावर जीवा फार प्रेम करणारे बाईक म्हणून कर्जत कर्जतवरून आलेली आहे. मला दोन दिवस झाले ते चार दिवस झाले इथं आहे. ते सकल मराठा समाजाचे सर्व बांधव, माता बहिणी असू, मित्रपरिवार असू, सर्व वडीलधारी मित्रपरिवार असू, सर्वजण चार दिवस झाले आपल्या संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या यांना साथ देण्यासाठी, आपल्या एक मराठा लाख मराठा आपल्या मुलाबाळांच्या न्यायासाठी, हक्कासाठी सर्वजण जमलेले आहे. मी शिट्टीवाले मामा म्हणजे सुपर सुपरस्टार व्ही एस जरांगे पाटील यांना त्यांचे हात
हा, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, हिरवा ठेसा, पेरू.
किती दिवसापासून देत आहे लोकांना?
आम्ही काल आलो, काल संध्याकाळपासून रात्री रात्रभर चालू होतं.
काल आल्यापासून हे अन्नदान पाहू शकता. काय काय कुठून आला तुम्ही
छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, रघुनाथ मुरवाडीची गाडी आहे.
आणि काय काय आणलंय तुम्ही?
आम्ही ज्वारीची भाकर आहे, बाजरीची भाकर आहे, मालपोहे आहे,
वा
अं, पुन्हा चार पाच प्रकारच्या चटण्या आहेत,
वा, सगळं आपलं मराठी बांधवांसाठी.
पेरू आहेत, फरसाण आहेत. हा.
वा, धन्यवाद. व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, किनेवाडी, राजगुरुनगर, केलं पुणे. एक मराठा लाख मराठा. आपले संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील चार दिवस झाले उपोषणाला बसले आहे. अमरण उपोषण आहे. सर्वांना विनंती आहे, गाड्या पार्किंगला लावा. थोड्याच वेळात ट्रॉफिक व्हायला नको.
कालच आदेश काढलेला आहे, आपल्याला प्रत्येकाला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपल्याला शांतते मार्गाने दादा सांगतील, मनोज दादा सांगतील त्याप्रमाणे, पाटील सांगतील त्याप्रमाणे आपण हे हा लढा चालू ठेवायचा आहे. परंतु सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करा, म्हणजे गाड्या साईडला लावा, ते वारंवार तुम्हाला सूचना करतात, आपण त्याचं पालन करणे. हे आहे मुंबई आझाद मैदान. इथे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील चार दिवस झाले उपोषणाला बसले आहे. पाहू शकता, एक मराठा घोषणा लोक देत आहे आणि चार दिवस झाले लोक रस्त्यावर आहेत. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, एक मराठा लाख मराठा, आपल्या बांधवांना एक भाकर एक पाण्याची बाटली घेऊन या. मी व्ही व्ही एस मामा स्वतः आलेलो आहे, तुम्ही या. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील आपल्या न्यायासाठी, आपल्या मुलाबाळांच्या हक्कासाठी अमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना साथ देण्यासाठी मी व्ही व्ही एस मामा योद्ध्याला आपण साथ देऊया. आज गणरायाचा सातवा दिवस आहे. भरपूर ठिकाणी आज गणपतीचं विसर्जन होणार आहे मित्रांनो. आणि मी व्ही व्ही एस मामा स्वतः इथे आझाद मैदानावर आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही मामा, पहा, हे पाहू शकता आपले मराठा बांधव जुन्नरहून आले, जुन्नरहून आले. पहा, वा सुंदर. पहा, व्ही व्ही एस मामा शिट्टी वाजवा म्हणतात त्या सर्वे. सुंदर असं वातावरण. एक मराठा लाख मराठा.
वेस मामा
व्ही व्ही एस मामा
लाख
एक मराठा लाख मराठा.
जुन्नर.
पहा मित्रांनो, रेल्वे स्टेशन म्हणजे जी एस टी पहा पाहू शकता, सर्वे बांधव नाश्ता करत आहे. पहा, नमस्कार नमस्कार. एक मराठा लाख मराठा. हा, हे का व्हिडिओच घेतोय. पहा मित्रांनो, सगळे बांधव. नाही बसत नाही, मी दादरला जातो ना, गाडी लागली. हे काय व्हिडिओच आहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण घेतल्याशिवाय
आरक्षण आमच्या हक्काचं.
जाणार नाही, जाणार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल शेवटचा रेल्वेचा ट्रॅक आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि मी आलेलो आहे आता आझाद मैदानाच्या इथे. पाहू शकता, जिकडे तिकडे मराठा बांधव आहेत आपले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मी स्वतः व्ही व्ही एस मामा आलेलो आहे. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. मी चाललेलो आहे डायरेक्ट आता आझाद मैदानावरून दादरला. पहा मित्रांनो, आणि रेल्वे गाडी आपल्यासाठी एक मराठा लाख मराठा सर्वांसाठी फुकट ठेवलेली आहे. कुठेही फिरा, फुकट फिरा, लवकरात लवकर आपण आपापल्या जागेवर परत या, असं मनोज दादा जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे. शांततेच्या मार्गाने हे आंदोलन चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. पहा मित्रांनो, सुंदर ते ध्यान विठेवरी, मराठा लाख मराठा कोटी मराठा. शांततेच्या मार्गाने चाललेलं आंदोलन पहा मित्रांनो, मी निघालेलो आहे. <laughs> व्ही व्ही एस मामा, वनली वन व्ही व्ही एस मामा. <laughs> व्ही व्ही एस मामाला इंस्टाला फॉलो करा. व्ही व्ही एस मामा आमचा कुठं.
वा, नाद करा पण आमचा कुठे. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. पहा मित्रांनो, मी आलेलो आहे, तुम्ही बी या. भरपूर अशी रेल्वे आपल्याला फुकट आहे. आपण दादरला जा, कुर्ल्याला जा, कुठेही जा, आपल्याला रेल्वे फुकट आहे. हा मित्रांनो, मी आलेलो आहे, एक मिनिट, मी आलेलो आहे, तुम्ही बी या. सुंदर अशी रेल्वे. वा, <laughs> एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. पाहू शकता मित्रांनो, मी व्ही व्ही एस मामा आहे. पहा, जाम पकडून धरलेला आहे रेल्वेमध्ये मी. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. आपल्या बांधवांसाठी, आपल्या मुला मुलाबाळांसाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी जे अमरण उपोषण केलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी व्ही व्ही एस मामा रोज रेल्वेने येतात, रोज जातात, रोज येतात, रोज जातात. पहा मित्रांनो, ना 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 आपल्याला फुकट रेल्वे आहे, कुठेही फिरा, फक्त गर्दी करू नका, दादांना त्रास होईल असं काय वागू नका. मी स्टार व्ही व्ही एस मामा. पहा, दादरला पाच मिनिट, दादरला दहा मिनिट. ला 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 ला. मुंबई बंबई नगरी का देख भगवा. वाह, पहा मुंबई, मुंबई. <laughs> मामी जर तुम्ही आला असता तर किती बरं वाटलं असतं. मुंबई, व्ही व्ही एस मामा मुंबई. राजाल राज आल जी. हा मुंबई, ओनली वन मुंबई. व्ही व्ही एस मामा मुंबईमध्ये आझाद मैदान. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी व्ही व्ही एस मामा मुंबईमध्ये आलेले. पाहू शकता, आताच उतरलो आहे मी.
<laughs> एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. V V S मामा
क्रमांक नऊ.
नाद नाही करायचा, नाद एकच जीवनाचा नाही. गेले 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 गेले. मैच कुली लगता है लोगों को. आहा, आया ओ भाई साहब, पुन्हा एस टी स्टँड किधर है? S T stand
S T stand नहीं है.
नाही, मला पुण्याला जायचंय.
हा तर लेफ्ट मारा.
इकडे लेफ्ट मारू का?
ओके.
पाहू शकता इनामदार माणूस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
इनामदार माणूस आहे, इनामदार टॅक्सीवाले. इकडे वळा म्हणले डायरेक्ट. श्री स्वामीनारायण मंदिर, वाह, दादर. <laughs> पाहू शकता मित्रांनो, हे नारळ आहे, हे नारळ विक्रीते आहे. मी आता एक नारळ पिलेलो आहे, पाहू शकता. क्या नाम है नारळ का? <laughs> पाहू शकता मित्रांनो, हा नारळ आहे. पक पक पक. नारळ नारळ नारळ. मुंबई बंबई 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 नगरिया का देख भगवा. मुंबई मुंबई. गणपती बाप्पा मोरया. <laughs>